बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर पाटोदा तालुका बीड तालुका या ठिकाणी पवनचक्के कंपन्यांनी उच्छाद मांडलेला आहे पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दमदाटी करणं शेतकऱ्यांच्या जमिनी घशामध्ये घालणं आपण पाहिलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न साकार करण्यासाठी सौर ऊर्जेचं पाहिलं तर पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासन अगदी पवनचक्के कंपन्यांचं गुलाम झालेलं आहे आज आपण पाटोदा तालुक्यातील दासखेड ग्रामपंचायत अंतर्गत बेडुकवाडी या ठिकाणी जे शेतकरी जे आहेत शिवाजी शिंदे यांच्या शेतामध्ये आहोत काल संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास पंचवीस तीस जण आले यांना कुठल्याही प्रकारे कल्पना नाही यांच्या शेतामध्ये त्यांनी होल पाडलेले आहेत बघितलं आणि इथून विद्युत वाढ जाणार आहे जेव्हा यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्हाला जमीन जे आहे आम्ही पाणाऱ्या पाणी पाहिलेलं आहे काळामध्ये आम्हाला या ठिकाणी विहीर खोदायची बोर घ्यायचे तेव्हा यांना तुम्ही त्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करू म्हणून या ठिकाणी पवन चक्की कंपन्यांचे लोक द्यायला गेले त्यांचा ता मुलगा जो आहे बालाजी शिंदे त्याला तिथल्या बीट अंबादारचा फोन आला हे पवन खंडणीचा गुन्हा दाखल करतायत तेव्हा नेमकं काय का तुमची अडचण आहे हे सुद्धा पोलीस प्रशासनानं ना विचारलेलं नाही दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं आपण याला तर काल संध्याकाळी वीस पंचवीस लोकांनी येऊन दमदाटी केली तसं पाहायला गेलं तर दमदाटी करणारा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे मात्र या ठिकाणी आपण पाहिलं पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्याच्या जमिनी कंपनीच्या घशात घातल्या जात आहेत जे अधिकारी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी कंपन्यांना देण्यासाठी येतात ते अधिकारी मात्र शेतकऱ्यांना मावेजा मिळाल्या का नाही त्यांची संमती आहे का नाही काही कागदपत्र आहेत का नाही त्यांना विचारलं का नाही विचार कुठल्याही प्रकारे पाहत नाहीत त्यामुळे एकंदरीत जिल्हाधिकारी असतील पोलीस अधीक्षक असतील यांनी या शेतकऱ्यांची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे आणि यांच्यावर जर काळामध्ये खंडण्याचे खोटे गुन्हे दाखल होणार असेल तर ते व्हायला नाही पाहिजे अशी आमची मागणी आहे